विठाला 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, विराट विश्वकर्मा भगवान की. विठाला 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 हो.
मी तो हा विचार विवेक शोधावा, गोविंदा माधवा याच देही. गोविंद माधव याच देहात आपण आपल्याला माहिती नाही. काय म्हणतो आपण? शरीर माझं, सगळं माझं, पोरग माझं, लेक माझी, सगळं माझं, देह माझा. आपल्याला जर ठेच लागली तर काय म्हणतो? माझ्या पायाला ठेच लागली, माझं. त्यांनी तसं म्हणत नव्हते, शरीर पूर्ण परमात्म्याचंच होतं त्यांचं. त्यांना जरी ठेच लागली तर देवाला त्रास व्हायचा. तसं पाहिजे आपण. आपल्याला जरी काही दुःख आलं, काही वाटत ना, थोडं दुःख, त्या देवाचं वाटोळं झालं. त्याला वाटोळं करायचं असतं तर तुमचा जन्म दिलाच नसता, तुमचा जन्म त्याला दिलाच नसता. तुमच्या प्रारब्धाचा खेळ आहे ते. तुम्हाला जे त्रास होतोय ना, आपण काय केलं ते आपली तिथं मोजमाप लिहून ठेवलेलं आहे. आपण दुकानातून किराणा आणलो, उधारी समजा तुमचं एक खातं आहे, खातं लिहून ठेवलेलं असते का नाही? खातं लिहिल्यावर त्याला बरोबर तुमचं लिहिलेलं सगळं दाखवणार. जरी तुमच्या लक्षात नसेल, जिरे जिरे का तुमचं आणलेलं जरी लक्षात नसेल, त्याने लिहून ठेवलेलं असते. मग ते लिहिलेलं आपल्याला द्यावंच लागते का नाही? तसं ह्या शरीर रूपी आपण काय केला, कसं वागला, ते त्याला भरून घेते आपल्याकडून, ते द्यावंच लागते आपल्याला. मग आपण देवाला शिवाय देतो. थोडे आपल्याला कष्ट झाले, थोडी आपल्याला परेशानी आली, देवानं दिले, देवानं दिले, आणि चांगलं केलं की मी होतो म्हणून झालं. अरे तू होता, पण त्या तुझ्यातला त्याला निघून गेल्यानंतर तू काय करतोस? म्हणून मी तू हा विचार विवेक शोधावा, गोविंदा माधवा याच देही. याच देहामध्ये गोविंद आहे, माधव आहे, पण आहे त्यानंच करणार आहे. त्यांनी का म्हणले सगळं त्यांना करणार आहे. का करेल ते त्यांना करेल. म्हणून त्यांनी काय छंद नामाचच घेतले होते ना, काय घेतले होते बाकी, फक्त छंद होता त्यांना नामाचा, सतत नाम जपायचे. म्हणून तुम्हाला किती हाकारोने सांगे तुका,
हा कारुणी सांगे तुका, कारुणी सांगे तुका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका. हा कारुणी सांगे तुका, हा कारुणी सांगे तुका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका.
आता मारून सांगण्यासाठी परत आले त्यांनी वैकुंठातून गेलेले, जाऊन येऊन आपल्याला हाक मारून सांगितलं, बाबा नाम घ्या, नाम घ्या, नाम घ्या.
करा रे बापानो साधन हरीचे, करा रे बापानो साधन हरीचे, धनी चरणी धरू नका. हरी मुखे गाता हरपली चिंता, हरी मुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे.
हरी मुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे.
जन्म घेणे.
हरी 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 म्हणलं तर जन्मच घेणं नाही. पण यांना जर घ्यावं वाटलं तर परत परत त्यांना घ्यायचंच नव्हतं जन्म, मुक्ती पाहिजे होती. आपण काय म्हणतो, आपण जर काय केलो तर आपण मुंगीच्या जन्माला जातो, आपण कोण्या कुत्र्याच्या जन्माला जातो. त्यांना यायचंच नव्हतं म्हणून नाम जपत होते त्यांनी. आपल्याला परत परत यायची चिंता आहे. चांगलं केलं तर माणूस होता, चांगलं केलं तर माणूस होता, परत यायची चिंता आपल्याला, मुक्त व्हायची चिंता आपल्याला नाही. त्यांना मुक्त व्हायचं, पुनरपि जननम पुनरपि मरणम, त्यांना नकोच होतं. हे यातना त्यांना नको होत्या, गर्भयातना, म्हणून त्यांनी मुक्त झाले. माऊली ज्ञानोबारायांना एवढा त्रास झाला. माऊली ज्ञानोबाराय साधे होते का? महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार होता. त्यांना जर एक सेकंदात जर भस्म करायचं म्हणलं सगळ्या त्रास देणाऱ्या लोकांना, नुसतं असं जर केले असते त्यांनी भस्म झाले असते सगळे. पण त्यांना करायचं नव्हतं. का करायचं? आपल्याला शिकवण द्यायची होती त्यांना. माऊली ज्ञानोबारायांना एवढा त्रास घेऊन आपल्याला शिकवायचं होतं फक्त त्यांना की बाबा असं असं वागा. आणि माणसं पण पाहिजे ना. आज मी कीर्तनात उभा टाकली, तुम्ही एवढे बी राहिले नसतो तर मी काय केले असते? माणसे माऊली ज्ञानोबारायांना माणसं पाहिजे होते आणि या सृष्टीचा उद्धार करायचा होता, म्हणून माऊली ज्ञानोबारायांनी त्रास सहन केला. किती त्रास दिले हो, किती त्रास. आपल्याला नुसतं कुणी पट्टी लागेल तर आपण त्याच्या दाराला परत जात नाही, आपल्याला सहन होत नाही. आपण म्हणतो एवढा हे असून आम्हाला वापस केले, पण त्यांना तर माधुरी मागून मागितलेली माधुरी सांडून टाकत होते, तरी पण त्यांनी कुणाला काही शाप दिला नाही. आपण परत जात नाही. आपल्यात आणि त्यांच्यातला फरक सांगायचे तुम्हाला. माऊली ज्ञानोबारायांना गरज नव्हती, स्वतः त्यांनी विष्णूचा अवतार होते, त्यांना गरज होती का ज्ञानेश्वरी लिहून ठेवण्याची? तुम्हाला पारायण करा, कीर्तन करा, लोकांना जागृत करा, त्यांचा विवेक जागा करा, सांभाळून समजून सांगा, गरज होती का माऊली ज्ञानोबारायांना? पण आपल्याच उद्धारासाठी अवतार घ्यावा लागला ना त्यांना.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह करविते परवरगाते.
जगाच्या कल्याणासाठी त्यांनी तेवढा त्रास करून घेतला. परोपकार आपण थोडा तरी करतो का परोपकार? आपण कुणाला जर चॉकलेट दिलं एखाद्या मुलाला, त्याला जर काही काम सांगितलं, त्यानं नाही ऐकलं तर अरे तुला काल मी चॉकलेट दिले होते, तू काम ऐकलं नाहीस माझं. आपण एक चॉकलेटचा सुद्धा परोपकार करू शकत नाही. त्यांनी किती मोठा आपल्यावर उपकार केलाय. त्यांनी स्वतः देव असून संतांचा अवतार त्यांना देवाच्या ह्याच्यामध्ये आपण ऐकणार झालो, म्हणून त्यांना संत व्हावं लागलं. संतांचे विश्वास, संतांचं एवढं हृदय मोठं होतं, सगळ्यांना सांभाळून नेण्याचं. सगळ्यांनी वध केले पण संतांनी कुणाचा वध केले नाही. देवाने सगळ्याचा वध केले, जे पुढे आला त्याचा वध केला. म्हणजे कसा केला? ऐकायला गेल्यावर. आपण बी ऐकायला गेल्यावर तसंच आहे आपलं. आपण बी किती बी हरी हरी म्हणा म्हणून म्हणणार झालं तर आपलं नाही तसंच आहे. एका दिवशी सुदर्शन चक्र cut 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 फिरवत आहे. मग कसा कोरोना येऊन गेला, सुदर्शन चक्रच होतो कोरोना. कसा आता कोरोना कशी नेला पळून. आपण बी एवढं सांगून जर नाही गेलो तर आपल्याला बी तेच वेळ आहे. म्हणून त्यांच्या भाषेत आपण ऐकणार झाल्यामुळे संतांनी अवतार घेतला. म्हणून त्यांनी काय केले अभंगाच्या तिसऱ्या चरणात
हरी आला मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, हरी आला मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, हे हरी आला मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, हरी आला मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता, मग कैसे भय चिंता.
त्यांच्या हातात आलता हरी, त्यांना काही चिंता नव्हती. त्यांनी देवाला थांबवलंय म्हणजे त्यांची काय ताकद असेल. पुंडलिकाला भक्तानच थांबवलाय ना पांडुरंगाला. आज एवढा अठ्ठावीस होऊन गेले, कधी होऊन गेले की?
पण आपण उभं योगी अठ्ठावीस योगी अठ्ठावीस कधी झाल्या की कधी नाही, तरी पण आपण काय म्हणतो योगी अठ्ठावीस विठेवर उभा पुन्हा उभा केले. एका संतानेच उभा केले पांडुरंगाला. देवाला उभा टाकण्यासाठी संताला संतान उभा केले देवाला. एवढी ताकद संतात आहे, एवढे ताकदवान संत होते. कारे कुंड्या मातलाशी उभा केले विठ्ठलाशी, उभा विठ्ठलाला त्याने केलाय, त्याने एकट्याने केलाय म्हणून आपण जात नाही का?
उभे केले विठ्ठलासे.
वारीमध्ये किती लोक जातात? वारी हे किती लाख लोकांची आहे तुम्हाला सांगते. आज मी यावर्षी वारीला गेले, पंधरा लाख लोक आहेत वारीत म्हणाले, पण त्याच्या सत्य वारी करणारे किती लोक होते? काही बघायला गेलेले, काही जणांना डॉक्टरनं वाईट सांगितलेलं, अहो घरी करणं चला वारी. औषध नऊशे नऊशे होते वारीमध्ये. मी स्वतः अनुभव घेतले, संतांनी स्वतः अनुभव घेऊन आपल्याला सांगितले, म्हणून मी सांगायचं होतं मला, म्हणूनच मी वारीला गेले. वारीत काय असतंय, कसं असतंय, लोक कसे असतात हे पाहण्यासाठीच मी वारीला गेले होते. पण असं नका करू देवाला, असं करायचं नाही. वारी तुम्हाला सांगते, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिले. दिवसभर चालायचे, रात्री घ्यायचे, संध्याकाळी झोपायचे, सकाळी उठून चालायचे. अशी वारी असते का? ही वारी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी मी पाहून वारीत सांगायले. आज पंधरा लाख पब्लिक वारीत, भाव वाढला का लोक वाढले?
लोक
दुसऱ्या भाव सत्य लोक, सत्य जाणाऱ्याला सुद्धा त्या लोकांचा त्रास व्हायलाय. चंद्रून लोक मेले. मी स्वतः चंद्रभागेला स्नानाला गेलते, आमच्या समोरच चंद्रून लोक मेले. मग हे तकलीफ कुणाला द्यायला त्यांनी? हे जे लोक चालल्यात ना, बिनाकामी लोक जे वारीला चालल्यात, त्या लोकांनी त्रास देऊन बाकीच्या सत्य लोकांना चंद्रून मारायला. तर असं करू नका, सत्यवारी करा, सत्य जावा, सत्य करा. देव हे सत्य आहे, असत्य आहे का देव?
नाही.
कुणी जायचं, पण कसं जायचं? वारी तुम्ही विचार कसंही वागा, पण वारी तरी स्वच्छ करा, स्वच्छ मनानं, स्वच्छ अंतकरणानं. काही केलं तर स्वच्छच करावं लागते. घरातल्या देवाची पूजा केली तर सुद्धा स्वच्छच करावं लागते. मग आपल्या देहाला स्वच्छ केल्याशिवाय आपल्याला देव कळत नाही.
येऊन गोपाळ येऊन गोपाळ गोपाळ तुका म्हणे तीर्थ करारे तुका म्हणे तीर्थ करारे निर्मळ.
शुद्ध करावं लागते अंतःकरण, शुद्ध पाहिजे तरच देव आतमध्ये बसतंय. उगं बसत नाही कुणाच्या पण. कसंही वागलं तर बसतंय का? उगं बसत नाही. आपण दुसऱ्याच्या शब्दावर लक्ष देत आहोत. शेजारीने जर काही सांगितले, आता ह्या कॉलनीमध्ये कपडे घेऊन जाऊन जुने कपडे जातात, नवे करून सतराच्या करून आणून देतो म्हणजे ओरडत आलं त्यांना, यांनी पैसे बी दिले आणि कपडे बी दिले. कशामुळे? खोट्याच्या मागे लागल्यामुळे त्रास आहे. सगळ्यांनीच पैसे दिले फक्त कॉलनीतले, एकही नाही त्याच्यात न दिलेलं. सगळे कपडे बी नेलं, पैसे नेले, सगळंच घेऊन गेलं. मग तसंच आहे आपल्या देहाचं.
विठाला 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 विठाला.
खोट्याच्या मागे कसं लागला? ह्या कॉलनीत एखादी गाडी येऊ द्या, माशाचं औषध माशाचं औषध माशाचं औषध म्हणून फक्त ओरडू द्या त्याला, किती गर्दी पडेल. अहो आता अशा महिन्यात माशा होत्या, आठ माशाचं औषध घेणं आवश्यक आहे. आपण खोट्याच्या मागे का लागला तुम्हाला सांगायचं, त्याच्यात औषध आहे का नाही आपण बघत नाही. त्याची पॅकिंग सुंदर होऊ द्या, एवढी सुंदर. अहो एका सेकंदात माशा मरत्यात, त्यांना सांगू द्या तुम्ही पैसे देऊन पुढे घेता. असंच केले, एका बाईने औषध घेतली आणि माशा आल्या जेवायला बसल्या ताटावर. म्हणली अहो मी औषध घेतली, म्हणली गाडी आली म्हणली आपल्या पाचच्या पल्ले, मी औषध घेतली म्हणली, ताटाच्या कडे टाकलं का लगेच माशा मरतात म्हणली. गडबडीने उठला आणि ते हाना कशाला म्हणला, उठला गेला आणला पुडी, पॅकिंग सुंदर त्याची. मग ती उघडला, उघडला म्हणजे काय, एका हाताने जेवण एका हाताने माश्या हात, त्याच्यात लिहिलेलं होतं. खोट्याला आपण बाहेर का बाहेर, त्याच्या पॅकिंगला बाहेर आपण आपल्या शरीराची आपण पॅकिंगच करायला रोज आपली पॅकिंग.
ते रुचे सात देना पचे.
हा पचे. मग खोट्याच्या मागे लागल्यामुळं त्रास आहे माणसाला. पैसे देऊन घेतल्यावर त्याच्यात औषधही नव्हतं, काय होतं उजव्या हाताने जेवण डाव्या हाताने माश्या हाताने. एवढी गर्दी पडली की ते ड्रायव्हर दिसना झाला त्या गाडीचा, एवढी गर्दी पडली ती घेण्यासाठी. मग आपण सत्य विसरून.
गेला आणि खोट्याच्या मागे लागला. सत्याला जाणून घ्या तुम्ही, स्वतःच हे जागृत करा. जागृत केल्यानंतरच दुसऱ्याला अनुभव द्या, तसं देऊ नका. स्वतः आपण बघितल्याशिवाय काही. आपण आता आज एकादशी आहे, एकादशीचा थोडा पूर्वकाळ सांगते, एकादशीची उत्पत्ती, मग आपण किर्तन आटोपून घेऊ. एकादशीची उत्पत्ती कशी झाली? विष्णूच्या श्वासामधून एकादशीची उत्पत्ती झाली. मग एकादशीच्या रोजची नित्य नियमाची पूजा करण्यासाठी नित्य नियमाची पूजा करण्यासाठी अनेक नमुन्याची फुलं आणायची. ते फुलं कुणाच्या बगीच्यात होते? रुक्मांगदाचे, त्याच्या बगीच्यामध्ये फुलं होती. मग इंद्र पाठवायचा गुप्तचरांना त्याच्या, रोज जायचं फुलं तोडून आणायचं, रोज जायचं फुलं तोडून आणायचं. मग त्यांनी विचार केला राजाने त्या, आपल्या बगीच्यातली फुलं कशी चालली चोरीला. मग काही गुप्तचर ठेवला त्यानं की बाबा बघा कोण यायले कोण फुलं न्यायले. त्या दिवशी गुप्तचर सज्ज होते. विमान आलं, उतरलं, फुलं तोडले, विमान उडणार. त्या गुप्तचरांनी अंदाज, पहाटेची वेळ, प्रभात काळी पहाटेची वेळ, मग ते दिसणार म्हणून जाळ लावले. जाळ कशाचा होता? वांग खाऊ नये हे आपल्याला सगळ्याला वांग खायना हेच माहिती आहे, पण कशामुळे वांग खायना का, त्याचं कारण काय? वांग्याच्या लाकडाचा जाळ होता ते, त्याचा धूर विमानाला लागला म्हणून ते विमान खाली आलं, उडत झालं. आता काय करावं? सत्यलोकातली गोष्ट आपली नाही, कलियुगातली. मग ते विमान खाली आलं, आता विमान उडणार, काय करा त्या विमानाला, आता कसं करा, पुन्हा कसं? मग गुप्तचर गेले, राजेसाहेब राजेसाहेब विमान पकडलो आम्ही, लोक पकडलो, फुलं चोरलो म्हणून पकडलो. कसं पकडलो? अहो पकडलो नाही, सापडले, सापडले, त्यांना धुवून ठेवलं. रुक्मांगद राजा गेला, गेल्यानंतर विचारला की फुलं कुठं नेला? इंद्रदेवाकडे. मग आता तुम्ही जावा घेऊन, आता आमचं विमान उडणार, कसं करावं आता आम्ही? मग तुमच्या नगरीमध्ये कुणाची जरी एकादशी असेल, त्या बाईनं जर कुणीही असो नर नारी, त्यांनी जर स्पर्श केला एका सेकंदात विमान वैकुंठाला जाईल म्हणून सांगितलं इंद्रदेव इंद्रलोकात. आता काय करावं प्रश्न पडला. मग गावात डांगुरी दिली, पहिले डांगुरी होती ना, डांगुरी द्यायचे, राशन आलंय काय काय आलंय म्हणून असं वाजवायचं. मग ती डांगुरी दिली, या गावात कुणाची जरी एकादशी असेल त्यांनी जाऊन विमानाला हात लावा, ती विमान उडून जाईल म्हणून सांगितले. प्रश्न पडला, डांगुरी ऐकली, एका आजी बाहेर बसल्या होत्या, ही एकादशी उभं धरली नाही बरं कुणी, पण एकादशी उभी नाही, भांडणाची एकादशी आहे. मग गेले दाखवून तिला आजीने सांगितली, अगं बाई ज्यांनी एकादशी धरत त्याला पाच गावा बक्षीस होते, पाच गावा बक्षीस उचलून धरलेली एकादशी आहे. आपण धरा म्हणून धरल्यावर आपलं कुठं जाईल विमान? आपण मुद्दाम जर धरलं एकादशी तर आपलं विमान कुठं जाईल? नुसतं तिनं राग आणि उपाशी राहिली होती. मग काय म्हणली तिनं सासू, आपल्याला पाच गावं मिळणार आहेत म्हणली, माझी सून तीन दिवस झाले जेवली नाही म्हणली, चला माझ्या घरी म्हणली. मग चला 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 चला, तिनं अशी लावली, माझं मुलाला आणावं लागते, दांडकं घेऊन यावं लागते, तेव्हा तिने उठते म्हणली. मग गेले तिच्या मुलाकडे, बोलवून आणले, चल उठ, काय देवाचं विमान खाली उतरले, तू उपाशी आहेस, तू हात लावल्यावर विमान उडणार आहे म्हणून. गेली, हात लावली, विमान उडून गेलं वर. तेव्हापासून रुक्मांगदानं सांगितलं की बाबा सगळ्यांनी एक बाई नुसतं हुसून उपाशी राहिलं तर एवढं पुण्य लागलंय आपल्याला, तर पूर्ण नगरीला जर एकादशी केली तर काय त्याचं फळ होईल? रुक्मांगद एकादशी
रुक्मांगदा एकादशी.
पूर्ण नगरीत वैकुंठाला नेला. मग आपण सगळ्यांनी धरला का एकादशी? आपली तर लई महत्वाची एकादशी आहे, पण एकादशीचा उपवास नुसतं एकादशी दिवशीच नाही, दशमीचा, एकादशीचा, द्वादशीचा तीन दिवस उपवास करा. तिला तीन दिवस उपाशी होती. उगा आजच्या दिवस एकादशी धरून का ढोकळाच करून खाल्लं, शाबू काय म्हणतात ते वडेच करून खाल्लं, असं नाही. एकादशी ही एकादशी किती दिवसानंतर एकादशी येते? पंधरा. आणि तिचं नाव एकादशी काय? दहा दिवस झाल्यानंतर या अकराव्या दिवशीची एकादशी, एका दिवशी आणि एकादशी, एकच दिवस उपास राहायचे आपल्याला, रोज रोज राहायचं नाही. एकच एकादशी करा, पण पवित्र अंतःकरणाने एकादशी करा. आता शेवट घ्या, टाइम झाला, किती वाजले?
विठाला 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 विठाला.
माऊली
तुका म्हणे हरी काही उरो नेणे उरी, काहीच उरलं नाही त्यांच्या आयुष्यात. हरिमय होऊन गेले त्यांनी. आपल्याला बी हरिमय व्हायचंय, काहीच ठेवायचं नाही मागे शरीराचं, हरिमय होऊन जायचं. आपलं हे पंचभूताचं शरीर पंचभूताला देऊनच जायचं आहे, मातीला देऊन जायचं आहे, पण सोबत फक्त हरीला न्यायचं आहे. हरी शेवटपर्यंत सोबत राहायला पाहिजे आपल्या शेवटपर्यंत. आता श्वास आपला श्वास कधी बंद होईल, हरी म्हणू देईल का नाही म्हणू देईल, या जीवीला वळण पाहिजे. पडली वळण इंद्रिया सकळ, त्या इंद्रियाला वळण पाहिजे, नित्य नियम जपलं पाहिजे. अचानक येईल का? नाही येत. नुसतं हरी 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 सारखं म्हणा बरं, येत नाही आपल्याला. कधी नित्य नियम म्हणत राहावं लागतंय. अखंड हरी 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 म्हटलं तरच आपल्याला शेवटला हरी काय काही ना म्हणू देईल का म्हणू देईना, पण त्यांनी हरिमय होऊन गेले, त्यांना काहीच उरलं नाही त्यांच्या आयुष्यात, हरिमय झाले. बस करायचं का? किती वाजले?
विठोबा रखुमाई भजन काय करायचे? विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, बोला विठोबा रखुमाई.